नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, शाळेतील एक ते बारा वर्गातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. शाळेतील आता सर्व विद्यार्थ्यांना एक अपार आयडी बनवावं लागेल आणि अपार आयडी तुम्हाला कशा प्रकारे बनवायचं, कुठे बनवून देणार याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर या अपार आय डीचे फायदे कोणकोणते असणार आहे ते सुद्धा तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे आणि आज त्यासंबंधी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सर्वात महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. राज्यातील सर्व जे शाळा आहेत यामध्ये जे आहेत अपार आयडी आता तयार केले जाणार आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांकडे अपार आयडी असणे गरजेचे असणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. I D कशी तयार करायची, कोण तयार करून देईल, त्याचबरोबर याचे फायदे काय असणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, बघितलं तर आपण ज्या वेबसाईटवर आहे आता ती आहे शिक्षा मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन अंतर्गतची ही APAAR one nation one student I D, म्हणजेच एका देशामध्ये एक स्टुडंट I D या ठिकाणी तयार असणार आहे. आतापर्यंत या पोर्टलवर जवळपास चौतीस कोटीपेक्षाही अधिक जे विद्यार्थी आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि ज्यामध्ये जर तुमचं रजिस्ट्रेशन अद्यापर्यंत झालेलं नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे. आता अपारचा सर्वात महत्त्वाचा म्हणजे आपण जसं आधारचा विषयी माहिती घेतली तर आधार एक परमनंट नंबर असतो, त्याचप्रमाणे अपारसुद्धा एक परमनंट नंबर असणार आहे, ज्यामध्ये automated permanent academic account registry हा नंबर असणार आहे. एक विद्यार्थ्याला कोणत्याही तुम्ही राज्यामध्ये कोणत्याही कॉलेजमध्ये जात असाल, कोणत्याही शाळेमध्ये जात असाल, राज्यातील किंवा देशातील कोणत्याही शाळेमध्ये तुम्हाला हे कार्ड तुमच्याकडे असणे गरजेचे असणार आहे. One nation one student I D असणार आहे. आता प्रत्येक विद्यार्थ्यांकडे शाळेमध्ये या ठिकाणी हे I D generate केले जात आहे. आता अपार आयडी तुम्हाला कशी मिळणार आहे, यामध्ये कोणकोणते या ठिकाणी फीचर देण्यात आलेले, ही अपार आयडी आहे, तुम्ही बघू शकता. जसं आधार I D आहे त्याच प्रकारे ही सुद्धा अपार आयडी आहे, पण ही अपार आयडी जी आहे ती शिक्षा मंत्रालय एज्युकेशन मिनिस्टर अंतर्गतची ही अपार आयडी आहे. भारत सरकारचं नाव बघू शकता या ठिकाणी. या ठिकाणी आपलं जसं आधार नंबर, आधारचं डिटेल येते तसं या ठिकाणी एक परमनंट नंबर तुम्हाला दिला जाईल, एक स्कॅन कोड सुद्धा दिला जाणार आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे असेल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं नाव असेल, जन्मतारीख असेल आणि फी जे मेल फिमेल आणि विद्यार्थ्यांचं नाव असेल, या बाबी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि पाठीमागून तुम्ही बघू शकता शिक्षा मंत्रालय भारत सरकारचं APAAR one nation one student I D, म्हणजे एका देशासाठी एक विद्यार्थ्यांचं I D असेल. आता अपारचं बेनिफिट काय भेटेल ते सुद्धा तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. आता यामध्ये बघितलं तर बेनिफिटमध्ये तुम्ही बघू शकता रिकॉग्नाइज लर्निंग अचिव्हमेंट, जे तुम्ही काही शिकता ते त्यामध्ये काही प्रमाणपत्र असतील, या सर्व बाबी या ठिकाणी रेकॉर्ड होणार आहेत. त्याचबरोबर allows to student to own, म्हणजे स्वतः जे स्वतः जे काही लर्निंग आहे त्यांना शिकायचं असेल तर यामार्फत ते शिकून यामध्ये त्यांचं जे लर्निंग ॲबिलिटी आहे ते या ठिकाणी वाढवू शकतात. आता या ठिकाणी बघू बघू शकता कशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी हे I D काढायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचा I D काढण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं हे तुम्हाला जे आहेत ही I D तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने काढता येईल, पण कुठे काढता येईल, तुम्हाला जे आहे ज्या शाळेमध्ये तुमचा मुलगा असेल मुलगी असेल शिकत आहे त्या शाळेमध्ये तुम्हाला जायचं आहे, त्या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे अपार आयडी तुम्हाला बनवून घ्यायचे. त्या ठिकाणी तुम्ही त्यांना सांगितलं तरी बनवून देतील किंवा जर तुम्ही नाही सांगितलं तरी पण ते बनवून देणार आहे, कारण की संपूर्ण शाळेमध्ये या ठिकाणी हे अपार आयडी या ठिकाणी तयार करणे सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कन्सर्न फॉर्म तुम्हाला सबमिट करावा लागेल. त्यासाठी तुम्हाला शाळेमध्ये ज्यावेळेस तुमचा मुलगा असेल मुलगी असेल ज्या शाळेमध्ये आहेत त्या शाळेच्या शिक्षकामार्फत तुम्हाला ज्या शाळेमध्ये बोलवलं जाईल आणि त्यामध्ये एक फॉर्म भरून दिला जाईल, तो फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे, त्यामध्ये तुमची सही करायची आणि या ठिकाणी तुमचं जे आहे ते एक अपार आयडी जनरेट होईल. अपार आयडी जनरेट झाल्यानंतर ही I D G आहे तुमच्या आधार नंबरवर जे आहे आधार डिजिलॉकरवर अपडेट होईल. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तुमचा आधार आहे त्यामध्ये डिजिलॉकर आहे, डिजिलॉकर संबंधी आपण माहिती वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे डिटेल माहिती, पण डिजिलॉकरमध्ये ही माहिती जी आहे कायमस्वरूपी तुमच्या आधार नंबरवर सेव्ह राहील. म्हणजे तुम्ही आधार नंबर टाकला डिजिलॉकरच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आधार नंबर टाकला आणि त्या ठिकाणी तुम्ही अपार आय डीचं एक ऑप्शन देण्यात आलेलं, त्यावर क्लिक करून तुम्ही अपार आयडी डाउनलोड करू शकता. आता महत्त्वाचं आहे काही तुमचे प्रश्न असतील, अपार काय आहे, अपार एक परमनंट नंबर असणार आहे जे अकॅडमिक अकाउंट रजिस्ट्री अंतर्गत असेल, म्हणजे देशामध्ये तुम्ही कोणत्याही शाळेमध्ये जाता त्या शाळेमध्ये तुम्हाला तोच I D number लागणार आहे. One nation one student I D असेल ती या ठिकाणी दोन हजार वीसमध्ये भारत सरकारनं लॉन्च केलेली आहे आणि जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस आहे त्या अंतर्गत या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांना आता one nation one student I D या ठिकाणी लागणार आहे. आता महत्त्वाचं आहे या ठिकाणी तुम्हाला कोणकोणत्या फॅसिलिटी कोणकोणत्या बेनिफिट्स या अपार आयडी अंतर्गत मिळणार आहे. आता या ठिकाणी जे विद्यार्थी असतील कोणत्याही शाळेमध्ये जात असताना त्यांनी केलेले अचिव्हमेंट, त्यांनी केलेले करिक्युलम अंतर्गत जे त्यांचे शाळेमध्ये जे त्यांचे एज्युकेशन अंतर्गत त्यांनी अचिव्हमेंट घेतलेले आहेत ते या ठिकाणी त्यांना रेकॉर्ड करून ठेवता येणार आहे. त्याचबरोबर अकॅडमिक इयरमध्ये फ्लेक्सिबिलिटी या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवेल. त्याचबरोबर तुम्ही जे तुमच्या मनाने कोणतेही या ठिकाणी लर्निंग पाथ जे आहे, मार्ग जे आहेत शिकू शक या ठिकाणी चॉईस करू शकता. कोणतेही शिकण्याचा मार्ग जे वेगवेगळे जे आहेत त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या मनाने जे आहेत चॉईस करू शकता. त्याचबरोबर acknowledge and validation learning achieve achievement या ठिकाणी ते सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याचबरोबर no additional certificate are required for required provide provided except sharing APAAR I D where या ठिकाणी जे आहे तुमचं जे हार्ड कॉपी असेल, सॉफ्ट कॉपी असेल, या ठिकाणी तुम्हाला सेव्ह करता येणार आहे या अपार आयडी अंतर्गत. आता काही विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल की अपार आयडी का बनवायची, तर अपार आयडी बनवण्यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे वन नेशन वन कार्ड. कोणत्याही तुम्ही कॉलेजमध्ये जासाल, कोणत्याही शाळेमध्ये जासाल, त्या अंतर्गत जे तुम्ही त्या शाळेमध्ये शिकलेला आहेत त्या शाळेमधला रेकॉर्ड जे आहे ऑटोमॅटिकली त्या अपार I डीवर अपडेट होईल आणि त्या अपार आयडी अंतर्गत तुम्ही पुढच्या शाळेमध्ये ज्यावेळेस जाता त्यावेळेस ते डिजिटली स्टोअर केलेला सर्व जे स्कोअर आहे, क्रेडिट स्कोअर असेल तुमचा, अकॅडमिक स्कोअर असेल, ते मा स्कोअर कार्ड असेल, मार्कशीट असेल, ग्रेड मा मार्कशीट असेल, डिग्री असेल, डिप्लोमा सर्टिफिकेट असेल, को करिक्युलम असेल, सर्व बाबी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहेत कोणकोणते तुम्ही प्रमाणपत्र घेतले, जिंकून घेतलेले आहेत, अचिव्हमेंट काय केलेले त्या ठिकाणी तुम्हाला त्या अपार आय डीवर त्या ठिकाणी सेव्ह राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे आहेत सर्व तुमचे डॉक्युमेंट जे असतील त्या ठिकाणी तुम्हाला कुठे गेले तरी तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येणार आहे. आता APAAR I D, how to student obtain their APAAR I D. आता अपार आयडी तुम्हाला व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला शाळे कॉलेजमध्ये व्हिजिट करायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला अपार आयडी या ठिकाणी बनवून दिला जाणार आहे. अपार आयडी तुम्ही लिहून ठेवा किंवा त्याचं एक प्रिंटआउट करून किंवा डिजिलॉकरमध्ये सुद्धा ऑनलाईन तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल. त्याचबरोबर या ठिकाणी बघितलं तर अपार आय डीमध्ये जे मोस्ट ऑफ the student जे आहेत त्यांचा अपार आयडी ऑनलाईन घरबसल्या बनवता येणार नाही. आता तुम्हाला अपार आयडी बनवण्यासाठी तुमच्या शाळा असेल, कॉलेजेस असेल, त्यामध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी अपार आयडी बनवून घ्यावं लागेल. अपार आयडी जे आहेत युडिस प्लस या वेबसाईटवर जे आहेत कॉलेज किंवा तुमचं शाळा जी आहे ती बनवून देणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला परमनंट नंबरसुद्धा या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता त्यानंतर इन्फॉर्मेशन काय काय रिक्वायर्ड लागते या ठिकाणी विद्यार्थ्यांना जे आहेत अपार आयडी बनवण्यासाठी, तर तुमच्याकडे स्टुडंट युटिलिटी नंबरसुद्धा या ठिकाणी युनिक नंबर जे आहेत स्टुडंटचा ते शाळा असेल त्यामार्फत तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर विद्यार्थ्यांचं नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि name as per Aadhaar, Aadhaar card वरचा नाव आणि आधार कार्डवर आधार कार्डचा नंबर या बाबी तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर बघितलं तर या ठिकाणी तुमचा आधार अपडेट झालेला आहे की नाही, कसं जनरेट झालेला आहे की नाही ते तुम्हाला कसं पाहायचं आहे, तर तुम्हाला सर्वात अगोदर डिजिलॉकरमध्ये जाऊन तुम्ही जे आहेत त्या ठिकाणी चेक करू शकता. अपार आईडी सर्च करा तुम्ही डिजिलॉकरमध्ये आणि त्या ठिकाणी आधार नंबर तुमचा टाका, अपार आईडी तुम्हाला मिळून जाईल आणि त्या ठिकाणी तुमचा अपार आईडी इश्यू करा. इश्यू केल्यानंतर त्या अपार आईडी तुम्हाला डाउनलोड होईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला जे आहेत अपार आईडी ज्या प्रकारे अशा प्रकारचा तुम्हाला अपार आईडी त्या ठिकाणी दिसणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर तुम्हाला सर्व माहिती स्टोअर करण्यासाठी तुमचं अकॅडमिक इयरमध्ये तुमचं जे काही तुम्ही शिकलेलं आहे, जे काही तुम्ही प्रमाणपत्र अचिव्हमेंट केलेलं आहे, जे काही तुमचं मार्कशीट असेल, ग्रेड मार्कशीट असेल, डिप्लोमा, डिग्री, जे काही तुम्ही शिकलेलं आहे ते या ठिकाणी सेव्ह होणार आहे या ठिकाणी अपार आय डीमध्ये. ही एक भारत सरकारचं आहे one nation one student I D अंतर्गत तुम्ही या ठिकाणी तुमचं जे संपूर्ण रेकॉर्ड जे आहे या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता. आता महत्त्वाचं म्हणजे ही जी अपार आईडी आहे दोन हजार वीसपासून सुरू झालेली आणि वीसपासून बघितलं तर आतापर्यंत चौतीस करोड विद्यार्थ्यांनी यावर रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचा अपार आईडी जनरेट होईल आणि अपार आईडी जनरेट झाल्यानंतर जे आहेत तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर तो जपून ठेवा. जशा प्रकारे आपण आधार कार्ड जपून ठेवतो त्याच प्रकारे तो अपार आईडी सुद्धा जपून ठेवा. तर अशा प्रकारे आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथे सामान्य. जय हिंद, जय महाराष्ट्र.